हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बटाटा आणि मेथीची भाजी करून दाखवणार आहे. मेथी आणि बटाटा मिक्स करून त्याची भाजी करून दाखवणार आहे. काही बटाटा शिजवलेला, ही मेथी आहे आणि थोडे टोमॅटो टाकणार आहे त्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये आज मी काही लसण कांदा टाकणार नाही, आज अमावस्या आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही लसण कांदा अद्रक सगळं टाकू शकता बरं का. मी टाकणार नाही, उपवास आज माझं ना नैवेद्य दाखवायचं आहे म्हणून मी टाकणार नाही. आता हे काय तेल गरम ठेवले. हे मेथी चांगली चिरून, चांगली तोडून चिरून घेतली, धुवून स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि बारीक चिरलेली आहे. आता ह्याच्यामध्ये ना मोहरी टाकली, हे जिरे टाकले. जिरे अवश्य वापरा बरं का, कोणत्याही फोडणीला जिरे वापरलेले खूप चांगले असते. तर जिरे वापरले ना थायरॉईडला पुन्हा शरीराला गरमी होत नाही, टेस्ट चांगली येते भाज्यामध्ये. आता हे काय चांगली मोहरी जिरे तडतडले, त्याच्यामध्ये आता हे मेथी टाकायला. बटाटा चांगला शिजलेला आहे बरं. मीठ लास्टला टाकायचं. मीठ लास्टला का टाकायचं तर हे शिजून थोडं होतंय आणि हीरवी भाजीमध्ये मीठ लास्टला टाकायचं म्हणजे आयर्न टिकून राहतं. आता हे काय किती थोडी झाली बघा बरं, तुम्हाला दिसायला किती मोठी दिसली होती ती भाजी. ह्याच्यामध्ये हीरवी मिरचीचे तुकडे पण टाकू शकता बरं का तुम्ही. आता हे काही टोमॅटो टाकले चांगलं शिजण्यासाठी. आता टोमॅटो कच्चे आहे, बटाटे ना शिजले आले. आता ह्याच्यामध्ये मिरची टाकली थोडी, काळा मसाला टाकलाय थोडा, हळद टाकली थोडी आणि धन्या जिऱ्याचं पावडर टाकलं थोडं. मीठ लास्टला टाकणार आहे. हे चांगलं शिजून देणार आहे आणि परत बटाटे टाकणार आहे. बटाटे टाकले की परत मीठ टाकणार आहे आणि थोडं शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. माझ्याकडे बिना कुटाची भाजी आवडत नाही. आता ह्या बटाट्याला चांगलं शिजू देते थोडं बारीक गॅस करून. गॅस लहान केलाय, शिजू देते त्याला थोडं. त्याला झाकून घेते एखाद्या ताटलीने, म्हणजे ते टोमॅटो आहे ना मधला चांगला शिजत, नाहीतर मग टोमॅटो कच्चा लागेल. का असं झाकून घेते ह्याला, म्हणजे वाफमध्ये मुरती. आता हे चांगलं शिजलं की ह्याच्यामध्ये फक्त काय राहिलं, मीठ, थोडीशी किंचित साखर, किंचित बोलणं तर चारच दाणे, का तर भाजी कमी आहे, टेस्ट नाही येणार पण कडूपणा जावा मेथीचा म्हणून त्याच्यामध्ये थोडी साखर नाही तर गूळ टाकायचा आणि शेंगदाण्याचं कूट. आता हे शिजायले, परत ह्याच्यात टाकताना मी तुम्हाला दाखवते.
आता हे बघा, ह्याच्यामध्ये ना टोमॅटो चांगले शिजलेत. आता मी ह्याच्यामध्ये ना हे बटाटे टाकणार आहे. बटाट्यावर मीठ टाकलं, शेंगदाण्याचं थोडं कूट टाकलं. बटाट्यावर मीठ आणि थोडं शेंगदाण्याचं कूट टाकलं. ह्याच्यामध्ये साखर टाकायची राहिली, साखर तेवढी थोडी किंचित टाकायची, जास्त नाही टाकायची, उगी थोडीशी टाकायची. हे बघा, अशी एवढी टाकायची, पाव चमचा सुद्धा नाही, का तर मेथीचा कडवटपणा येऊ नये भाजीला आणि भाजी टेस्टी लागावी ह्याच्यासाठी थोडीशी टाकावी लागते, जास्त गोड होऊ नये बरं का. आता ह्याच्यात छान हलवून घ्यायचं. ह्याच्यामध्ये जसं आपण कोथिंबीर पेरतो ना भाजीवर, तशी मेथीची भाजी पेरली की इतकी छान लागते ना आता ही बटाट्याची भाजी. मेथीची भाजी मटरच्या भाजी मटरमध्ये सुद्धा खूप छान लागते बरं का. मटर शिजवून फोडणी टाकायची, त्यात मेथीची भाजी टाकायची. आधी मेथीची भाजी शिजवायची आणि शिजलेले मटर त्याच्यामध्ये टाकायचे. हो का, बरं कसं छान दिसायली बघा बरं. माझी जर ही बटाटा आणि मेथीची भाजी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही भाजी कशी वाटली. शेअर करा. धन्यवाद.